शंभर टक्के. शिशिर ऋतूच्या पुनरागमे एक एक पान गळावया, का मज येतसे उगीच नकळे रडावया. कारण पानात जी निजली इथे इवली सुकोमल पाखरे, पानात जी निजली इथे इवली सुकोमल पाखरे, जातील सांग आता कुठे निष्पर्ण झाडीत कापरे. म्हणून निदा फाजलीची गझल आहे सीताई की गरज बरस प्यासी धरती पर, गरज बरस प्यासी धरती पर, फिर पानी दे मौला, चिड़ियों को दाने बच्चों को गुड़धानी दे मौला. लोकांचं काय मागणं, काय स्वप्न ते संतांचं स्वप्न. म्हणून उद्या एखाद्या काय करायचं जयदीप सर, फक्त पसायदान ज्ञानेश्वरांचं, पसायदान तुकारामाचं, पसायदान मर्ढेकरांचं, पसायदान पसायदान रवींद्रनाथ रवींद्रनाथ टागोरांचं आणि पसायदान फक्त निदा फाजलीचं, फक्त पाचच, दहा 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 मिनिटे घेऊन काय मजा आहे. आणि म्हणून ते म्हणतात की निदा फाजली की.